जातीय जनगणना केली होती तर लिंगायत समाज आणि हिंदूऐवजी वीजसेव जे लिंगायत समाजाचं आहे त्याची मागणी करताना पाहायला मिळते वेगळ्या धर्माची मागणी थोडक्यात कशा पद्धतीने लिंगायत स्वतंत्र धर्माची मागणी ही आत्ताची नाही आहे देश जेव्हा स्वातंत्र्य झाला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यापेक्षा पूर्वी म्हणजे एकोणीसशे एकमध्ये झालेल्या पहिल्या जनगणनेमध्ये लिंगायत या स्वतंत्र धर्माची नोंद होती म्हणजे लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे जसं की जसं जैन आणि शीख हे धर्म आहेत तसं लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं ते स्वतंत्र झाल्यानंतर त्या काळच्या सरकारनं दुर्दैवानं लिंगायतचा लिंगायत स्वतंत्र धर्म मान्यता पूर्वी असताना त्यांनी हिंदू या कॅटेगरीखाली लिंगायतांची नोंद केली ही मागणी आत्ताची तर नाही आत्ता म्हटल्याप्रमाणे आत्ता काय झालं की आपण पाहतो की जारांगी पाटलांचं जे जा आंदोलन आहे जारांगी पाटलांच्या आंदोलनाच्या वेळी हैदराबाद गॅझेटियरचा वारंवार उल्लेख होतोय आत्ता है, हैदराबाद गॅझेटियरमध्ये लिंगायतांच्या अनेक जाती कुणबी म्हणून नोंद आहेत उलट मुंबई गॅझेटमध्ये आणि म्हैसूर गॅझेटमध्ये लिंगायताचा स्वतंत्र धर्म म्हणून उल्लेख आहे एकोणीसशे एकमध्ये मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे जर लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं आणि नंतरच्या काळात त्याला कुणीतरी नाकारलं त्याचवेळी सोबत असलेले जैन आणि शीख हे स्वतंत्र धर्म आले आमची मागणी अशी आहे की लिंगायत स्वतंत्र धर्म आहे कालही होतं आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे फक्त त्याला संविधानिक मान्यता द्या संविधानिक मान्यता देत असताना त्याला अल्पसंख्याक दर्जा द्या ही आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी एम एम कलबुर्गी सर अख्यास विद्वानानं शहादत दिली त्यांनी आत्म हौतात्म्य स्वीकारलं आता नव्यानं ही गोष्ट त्या चळवळीवर अन्याय करणारी आहे नव्यानं मागणी होत नाही आहे ती ती मागणी होत नसली तरी कुठेतरी जनगणना होत असताना आपल्या जातीचा उल्ले कर उल्लेख करावा लागतो आपल्या धर्माचा उल्लेख करावा लागतो मात्र हिंदू धर्माऐवजी लिंगायत नाही ता हिंदू धर्माचा विषयच नाही आहे ना हिंदू धर्माऐवजी हा विषय नाही आहे लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे आणि तुम्ही लिंगायत म्हणून त्याची नोंद करा ही मागणी आहे आत्ता जेवढ्या काही शिखर संस्था होत्या लिंगायतांच्या वीरशे महासभा असेल जागतिक लिंगायत महासभा असेल त्यांनी स्पष्टपणे सांगितले होणाऱ्या जातीगणनेमध्ये आमची नोंद जर तुमच्याकडं जो ऑफिसर येईल त्याला सा सांगत असताना त्याला फक्त लिंगायत म्हणूनच सांगा आमची नोंद लिंगायत म्हणूनच व्हायला पाहिजे जेणेकरून आम्हाला ऑफिशियली कळेल आम्ही कोणी किती संख्येनं आहोत कर्नाटक कशासाठी आहे कर्नाटकमध्ये बहुसंख्य आहेत ते ज्या सीमावर्ती भागात आपण राहतो कोल्हापूरपासून ते नांदेडपर्यंत तर लिंगायत बहुल आहेत आपण सगळ्यांनी मान्य केलं लिंगायत बहुल आहेत मग ते किती आहेत हा आकडा क्लिअर व्हावा निरक्षीर पद्धतीने व्हावा म्हणून आमची मागणी आहे की लिंगायत ही नोंद व्हायला पाहिजे जातीय जनगणनेमध्ये आदरमध्ये नोंद व्हायला पाहिजे कुठेतरी याचा फटका जे राजकीय पक्ष आहे त्यांच्या बसतात नाही राजकीय पक्षांना फटका देण्याचा हा विषयच नाही आहे कर्नाटक आणि आता सीमावर्ती भागातल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं लिंगायत मतदार हा हार्डकोर भाजपला प्रो असलेला मतदार म्हणूनच ओळखला जातो सत्तेमध्ये भाजप बसेल ना बसेल हा विषय राजकीय अंगाने बोलायचंच नाही आहे ना आपल्याला सत्तेत ओबीसी भाजपच्या बाजून आहेत लिंगायत भाजपाच्या बाजून आहे जर भाजप कोणूनच आपल्या आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर आफ्टर ऑल हे लोक विचारच करतील ना आमची मागणी कोण करतं आहे हा विषय नाही आहे सत्तेत कोण आहे हा विषय नाही आहे ज्यावेळी काँग्रेस सत्तेमध्ये होती गेल्या पन्नास म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून पन्नासपासून तरी काँग्रेस सत्तेवर आहे आम्ही काँग्रेसकडे मागणी केलीच होती ते मान्य नाही झालं कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार होतं नंतर भाजपचं सरकार आलं या दोन्ही सरकारकडे आम्ही मागणी निगणी केली होती येडियुरप्पाच्या नंतर जेव्हा सिद्धरामय सरकार आलं मुख्यमंत्री सिद्धारामय झाले सिद्धरामय यांनी लिंगायतला स्वतंत्र धर्माची मान्यता देण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली एखाद्या धर्माला संविधानिक मान्यता मिळणं आणि त्याचा दर्जा ठरवणं केंद्राचं काम आहे केंद्र सरकार करतं राज्य सरकारनं तसा प्रस्ताव नागमोहनदास समितीच्या अध्यक्षतेखाली त्या समितीनं प्रस्ताव दिला की लिंगायताला स्वतंत्र धर्माचा दर्जा मिळावा केंद्र सरकारनं ते फेटाळून लावलं आम्ही पुन्हा नव्यानं मागणी करतो आहे आम्ही रस्त्यावरची आंदोलनं करतो आहे जेव्हापर्यंत आज भविष्यात केव्हा तरी आम्ही लिंगायत स्वतंत्र धर्म हे स्वतंत्र धर्म आहे ती मागणी स्वीकारू त्यापर्यंत आम्ही लढा देत राहू